साहेब, वेळ गेलेली नाही, पण इकडे जर आलात तर मला वाटतंय लोक समजून घेतील आणि पुन्हा पहिले दिवस आल्याशिवाय राहणार नाही.
शिवसेनेतील निर्णयाचे सर्वाधिकार पक्षप्रमुख uddhav thackeray यांना नसून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील पक्ष हीच खरी शिवसेना असल्याचा निवाडा विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी बुधवारी दिला. त्याचवेळी वेगवेगळ्या कारणांचा आधार घेत दोन्ही गटांच्या आमदारांविरुद्धच्या अपात्रता याचिका अध्यक्षांनी फेटाळून लावल्यात. या निकालानंतर शिंदेंच्या शिवसेनेचे सर्वच आमदार पात्र ठरलेत. आता त्यातच शिवसेना शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर यांनी उद्धव ठाकरेंना थेट शिवसेना शिंदे गटात येण्याची ऑफर दिली आहे. झालं गेलं विसरून उद्धव साहेब पुन्हा आमच्यासोबत या, पुन्हा जुने दिवस येतील असं आमदार संतोष बांगर यांनी म्हटलंय.
मला विनंती करायची आहे की साहेब, आता बस झालं हो. हे आजूबाजूचे मी तुम्हाला मागेही सांगितलं, हे तुमचे जे चेला चपाटे आहेत ना, हे तुम्हाला सुधरू देत नाहीत, यांना बाजूला करा हो. अहो, हे कोण लागून गेलाय हो संजय राऊत? या संजय राऊतनं तुम्हाला सांगतो सगळा सत्यानाश करून टाकलाय हो. शिवसेना तुम्हाला सांगतो की त्या शरद पवार चंद्रजीच्या खोट्याला नेऊन बांधली हो, उठलच काही ठेवलं नाही हो. त्याच्यामुळे मला वाटतंय साहेब, आजही दिवस गेले नाहीत. आजही ज्या सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचे विचार घेऊन जे शिवसेना चालली आहे, या भारत देशाला, या हिंदुस्थानाला साहेबांनी सुद्धा सांगितलं होतं की जे राम मंदिर बांधल, एक दिवसाचा मला पंतप्रधान करा, मी हे राम मंदिर बांधल्याशिवाय राहणार नाही. आणि आज तर तुम्हाला सांगतो साक्षात बावीस तारखेला रामाचा त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो की आगमन होणार आहे. त्यामुळे साहेब, वेळ गेलेली नाही. आजही मला वाटते की आपण हिंदुत्ववादी विचाराचे आहात. आपण इकडे जर आलात तर मला वाटते लोक समजून घेतील आणि पुन्हा पहिले दिवस आल्याशिवाय राहणार नाहीत.
Bureau report, Maharashtra news twenty four.